मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन येथे दिनांक आठ ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या सांगली जिल्हा दौऱ्यानिमित्त बैठक आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर संजय पाटील, अमृतराव सूर्यवंशी, पद्माकर जगदाळे, नितीन चव्हाण, बाळासाहेब पाटील, संजय पाटील, पप्पू शिंदे, पंडितराव पाटील, अशोक भाऊ पाटील यांच्यासह जिल्ह्यातील समाज बांधव उपस्थित होते.
ऑगस्टला सांगली जिल्ह्यामध्ये त्यांची एक सभा आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगानं आजच्या मीटिंगमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुकावार नियोजन करण्याचं ठरलेलं आहे. प्रत्येक तालुक्यांना आपापल्या गावामध्ये जाऊन जनजागृती मोहीम राबवणं आणि आठ तारखेला जास्तीत जास्त समाज बांधव सांगलीमध्ये एकत्र येतील याची जबाबदारी देण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं नियोजन एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून सांगली येथे करण्याचं ठरलेलं आहे आणि त्यासाठी वाहतूक व्यवस्था असेल, तिथं येणाऱ्या समाज बांधवांची व्यवस्था असेल, अन्य व्यवस्था असेल, ही संपूर्ण एक मध्यवर्ती समितीनं नियोजन करण्याचं आजच्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं सोशल मीडियावर आपल्या नियोजनाच्या संदर्भानं ज्या ज्या काही सूचना आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिल्या जातील. त्याचबरोबर मीडियाला सुद्धा सर्व प्रकारच्या सूचना देण्याचं काम ही जिल्हास्तरीय समिती करेल. या नियोजनाच्या संदर्भानं ज्या ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्याबाबत समाज बांधवांना विनंती करून पाणी असेल, वाहनं असतील, झेंडे असतील किंवा अन्य वस्तूंची ज्या गरज लागणार आहे त्या वस्तुरूपामध्ये देणग्या घेण्याचं सर्वांमध्ये ठरलेलं आहे. या मीटिंगच्या अगोदर मिरज शहरामधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिथून रॅलीची सुरुवात होईल. वाहनाने साधारणपणे भोकरे कॉलेज किंवा विश्रामबागपर्यंत सगळे समाज बांधव येतील आणि तिथून ही रॅली चालत सर्वजण सभेच्या ठिकाणी येतील. या सभेसाठी जिल्ह्यातून किमान तीन लाख समाज बांधव एकत्रित येतील असा आमचा अंदाज आहे.
जय जिजाऊ. मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅली दुसरा टप्पा मान्य जरुन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणार आहे. तर त्या दुसऱ्या टप्प्याची तयारी करण्यासाठी आज सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चाने नियोजनाची बैठक स- सुरू के केली होती. त्या त्यामध्ये असं ठरलेलं आहे की आठ तारखेला मान्य ज मनोजदादा जरांगे पाटील हे सांगलीत येत असून त्यांच्या रॅलीसाठी संपूर्ण तालुक्यात बैठका घेऊन तालुक्यातून लोक कसे जास्त येतील ते त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि रॅलीची सुरुवात ही मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरुवात होणार असून तिथूनच रॅलीला सुरुवात होऊन राम मंदिर चौकात सभेत रूपांतर होईल. तर या रॅलीसाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यातील मराठा युवकांनी, युवतींनी, सर्वांनी ह्या रॅलीत सहभागी होऊन आपल्या समाजासाठी योगदान द्यायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.